नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? हो, दिसतंय सगळेजण मजेत आहात ते. सध्या बघा आता दसरा झाला, आता कोणता सण आला? बरोबर, दिवाळी हा सण आपला जवळ येतोय की नाही? मग दिवाळीत आपण काय काय करतो? घर सजवतो. हा, आणि तुमच्या आवडीचा विषय म्हणजे काय? तर तुम्हाला सुट्टी असते शाळेला, मग तुम्ही भरपूर मज्जा करता, मामाच्या गावाला जाता आणि खूप मज्जा करता. दिवाळीत काय काय करता मग, काय काय खाता? आई फराळाचे पदार्थ बनवतो की नाही? लाडू, करंजा, चिवडा, चकली आणि तुम्ही सर्वजण फराळाचे पदार्थ खाता. काय काय असतं मग दिवाळीत सांगा बरं? हा बरोबर, पहाटे उठावं लागतं, आंघोळ करावी लागते. हा बरोबर. आणि मग संध्याकाळी काय करतो आपण? लक्ष्मीपूजन असतं, वेगवेगळ्या समारंभ असतात की नाही त्या दिवशी, बरोबर. मग आपण बघा गेल्या तासाला आपण काय शिकलो? रांगोळी काढायला शिकलो. त्याच्या आधी आपण काय शिकलो? झेंडूची फुले, झेंडूच्या फुलांचं तोरण कसं करायचं, हार कसे करायचे ते शिकलो. आणि बघा आता दिवाळीत आपण महत्वाचं काय करतो तर पणत्या लावतो, बरोबर आहे. आणि आपण काय करतो, दाराच्या समोर अशा पणत्या लावतो, आपल्या गॅलरीत पणत्या लावतो. तर आज आपण पणत्या कशा रंगवायच्या ते शिकणार आहोत. बघा त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, ह्या आहेत पणत्या. अशा प्रकारच्या पणत्या तुम्ही तुमच्या गावात कुंभारवाडा असेल तिथून आणू शकता. जिथून पणत्या बनवतात तिथूनच शक्यतो घ्या. तर अशा प्रकारच्या पणत्या आपल्याला लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहेत रंग. आणि हे जे रंग आहेत ना, या रंगाचं नाव आहे ॲक्रिलिक पर्ल कलर्स. हे पर्ल कलर्स जे असतात ना ते चमकतात अशी आणि मग छान दिसतात पणत्या, अशा चमकदार दिसतात. तर अशा प्रकारचे हे सगळे रंग आणलेले आहेत बघा. हा लाल रंग आहे, हा जांभळा रंग आहे, हा पिवळा रंग.
हा केशरी रंग बघा, हा हिरवा रंग, अशा प्रकारे ह्या ज्या कलरच्या छोट्या छोट्या बॉटल आहेत की नाही, ह्या काही खूप महाग नसतात बघा, 10-20 रुपयांना सुद्धा आपल्याला एक एक बाटली ही मिळू शकते. आणि मग त्यासाठी आपल्याला काय लागतात रंग देण्यासाठी? ब्रश लागतात. हा मोठा ब्रश, हा एकदम असा 0 नंबरचा ब्रश, वेगवेगळ्या नंबरचे ब्रश असतात की नाही, तर असे हे ब्रश आपल्याला आज लागणार आहेत पणत्या रंगवण्यासाठी. त्याचबरोबर आपल्याला काय लागणार आहे? पाणी लागणार आहे. ह्या रंगामध्ये पाणी जास्त मिक्स करायची गरज नाही, पण ब्रश धुवायला आपल्याला पाणी लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला वाती लागणार आहे कापसाच्या, काडेपेटी लागणार आहे, तेल लागणार आहे पणती लावण्यासाठी, आणि हात पुसण्यासाठी, ब्रश पुसण्यासाठी एक कापड लागणार आहे. बघा, ड्रेस खराब नाही झाला पाहिजे की नाही. आणि पणत्या सजवण्यासाठी अशा प्रकारच्या टिकल्या लागणार आहेत आपल्याला. बघा, टिकल्या, स्टोन हे आपण पणत्यांवर लावणार आहोत. बघा, अशा प्रकारे रंगीबेरंगी टिकल्या, रंगीबेरंगी स्टोन, असे मोती असतात ते आपल्या आवडीनुसार आपण पणत्या सजवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे साहित्य लागणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी असा हा मोठा ब्रश घेणार आहे आपण. आणि बघा आता कोणता रंग द्यायचा पणतीला. आता ही पणती आपण घेतली ती थोडीशी आपण रंग देण्याआधी पुसून घेऊया. पणती पुसून घेतल्यानंतर आपण कोणता रंग द्यायचा? बघा, आपण हा निळा रंग देऊया. निळ्या रंगाला काय म्हणतात इंग्रजी? Blue colour. आता आपण रंग द्यायला सुरुवात करूया. हे वेगळं काही डिशमध्ये वगैरे घ्यायची गरज नसते हा रंग, आणि यात पाणी सुद्धा मिक्स करायचं नसतं. तर आता आपण ब्रशवरती हा रंग घेतलेला आहे आणि ही जी पणती आहे ती आपण आधी आतून रंगवणार आहोत. बघा, पणतीच्या आत एक फुल आहे ते तसंच आपण ठेवणार आहोत, कारण तिथं आपल्याला दुसरा रंग द्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे दिसतंय का? अशा प्रकारे आपण आता ही पणती रंगवणार आहोत. बघा, तुम्हाला ही कामं खूप आवडतात की नाही? रंगांची खेळण्याची, चित्र काढायला तुम्हाला खूप आवडतं, रंगवायला तुम्हाला खूप आवडतं, तुमचा खूप आवडीचा विषय असतो हा, सगळ्यांना खूप आवडतं ना? बघा, आपला ड्रेस हात खराब न होऊ देता, नाहीतर आई मग रागवते की नाही, म्हणून व्यवस्थित असा रंग द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला रंग द्यायचा आहे. बघा बरं, हे रंग कुठे तयार होत असतील?
तर अशा प्रकारे आपली ही जी पणती आहे ती आतून रंगवून झाली. बघा, दिसते का सगळ्यांना? अशा प्रकारे ही आपली पणती आतून रंगवून झाली. आता आपण या पणतीच्या मध्ये एक छोटंसं फूल आहे ते रंगवूया. त्यासाठी आपण छोटा ब्रश घेऊया. आता मध्ये ह्याला कोणता रंग द्यायचा? आपण काय करूया, आता कॉन्ट्रास्ट रंग जो असतो ना त्याच्यावर दोन्ही उठून दिसतील असे रंग, म्हणून आपण हा गुलाबी रंग घेतलाय. बघा, आता आपण काय करूया, हे जे मधलं फूल आहे की नाही छोटंसं, ते हळूच रंगवून घ्यायचं. रंग इकडे तिकडे गेला नाही पाहिजे अजिबात. बघा, व्यवस्थित रंगवून घ्यायचंय. सगळ्यांनी घरी जाऊन पणत्या रंगवायच्या बरं का. आई तुमच्यावर किती खुश होईल मग, आणि तुम्हाला पण खूप मज्जा येईल रंगवताना. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे छोटंसं जे फूल आहे ते रंगवून घ्यायचंय. बघा, अशा प्रकारे आपण हे फूल रंगवले. दिसते का सगळ्यांना? छान झालंय ना? आता आपला ही वरचे जे काठ आहेत की नाही पणतीचे, ते रंगवायचे राहिले. तर काठ आपण रंगवून घेऊया. त्यासाठी सुद्धा आपल्याला असा उठून दिसणारा रंग घ्यायचा आहे. तर आपण घेऊया पिवळा रंग. बघा, पिवळ्या रंगाला काय म्हणतात इंग्रजी? हा, बरोबर सांगितलं, येलो कलर. आता आपण मग काय करायचं असतं, आधी ब्रश धुवून घ्यावा लागतो, नाहीतर मग काय होईल, गुलाबी आणि पिवळा रंग मिक्स होईल ना. असा ब्रश धुवून घ्यायचा आणि मग तो कपड्याला पुसून घ्यायचा. पुसून घेतल्यानंतर आता आपण हा पिवळा रंग देऊया. बघा, यात सुद्धा पाणी घालायची गरज नाही. आणि अशा प्रकारे आता आपण पणतीचे काठ रंगवून घेऊया. दिसतंय सगळ्यांना? छान. बघा, घरी गेल्यावर तुम्ही सगळ्यांनी अशा पणत्या रंगवून आणायच्या आहेत. अशा प्रकारे आता आपण रंग देऊया. रंग द्यायला खूप आवडतं तुम्हाला, मला माहित आहे. हा तुमच्या खूप आवडीचा विषय असतो. अशा प्रकारे आपण आता पणतीचे काठ रंगवून घेतले. बघा, छान दिसते का आता आपली पणती?
आता आपल्याला पणतीचा हा जो खालचा रंग आहे, भाग आहे की नाही, तो रंगवून घ्यायचा आहे. आता आपला आतला भाग रंगवून झाला, बाहेरचा भाग रंगवून घ्यायचा आहे. <coughs> तर आता आपण पणतीचा बाहेरचा भाग रंगवून घेऊया. आता कुठला रंग घ्यायचा बरं? हिरवा घेऊया का? बर, मग काय करायचं, पहिल्यांदा ब्रश धुवून घ्यायचा. आता आपण मोठा ब्रश घेऊया बरं का, म्हणजे आपल्याला पटकन रंग देता येईल. आता हा आपण मोठा ब्रश घेतलाय. अशा प्रकारे आपण काय करूया, आता हा हिरवा रंग घेऊया. हिरव्या रंगाला काय म्हणतात इंग्रजीत? ग्रीन कलर, बरोबर सांगितलं. आणि काय करायचं असतं माहिती का, रंग देऊन झाला की ह्याला घट्ट झाकण लावून ठेवायचं, नाहीतर आपले रंग सुकून जातात. आता बघा, हा जो हिरवा रंग आहे ना, हा थोडासा मला घट्ट दिसतोय, तर तुम्ही नुसता ब्रश पाण्यात बुडवून सुद्धा घेऊ शकता. आणि अशा प्रकारे आता आपण पणती बाहेरून रंगवून घेऊया. अशा प्रकारे पणती आपण बाहेरून रंगवायची आहे. बघा, हे चमकदार कलर असतात ना, पर्ल कलर्स जे असतात ना, त्यांना खूप चमक असते, म्हणून ते चमकतात आणि आपली पणती जास्त आकर्षक दिसते. बघा, अशा प्रकारे रंग असा जास्त बाहेर न जाता, हाताला जास्त न लागू देता, खाली न सांडता आपल्याला पणती रंगवायची आहे. जर का आपण रंग खाली सांडला, अंगावर सांडला, हो मग आईचा ओरडा खावा लागतो. त्यापेक्षा आपण जर का व्यवस्थित काम करायला शिकलं तर आई रागवणार नाही. बघा, कुठलंही काम करत असताना व्यवस्थितपणा खूप महत्त्वाचा असतो. नीटनेटकेपणा, व्यवस्थितपणा असेल तर आपलं ते काम जे असतं ते खूप उठून दिसतं. आणि जर आपण अस्ताव्यस्तपणा केला तर मग आपल्या कामात पण अस्ताव्यस्तपणा दिसेल. त्यामुळं बघा, आता आपण हा पणतीचा बाहेरचा भाग रंगवून घेतलाय. दिसते का आता ही छान पणती आपली? हा बघा, बाहेरचा भाग आणि हा आतला भाग. आता ही पणती छान दिसते, पण आपण हिला अजून छान करण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, हे जे मी तुम्हाला मगाशी दाखवले की नाही, छोटे छोटे खडे आहेत, छोटे छोटे स्टोन आहेत, टिकल्या आहेत, खडे आहेत, तर हे आपण याला लावून घेऊया. बघा, ह्याला डिंक लावायची गरज नसते. हे जे अशी छोटी छोटी पाकिटं मिळतात ना, त्यांना ऑलरेडी डिंक लावलेला असतो, आधीच डिंक लावलेला असतो. आता ही आपण अशी एक टिकली काढली, आपण ही बरोबर अशी ह्या साईडला अशी चिकटवली बघा. अशा आपण टिकल्या चिकटवून घेऊया. आणि बघा आता हा रंग लवकर सुकतो बरं का, हा जो पर्ल कलर असतो ना तो लवकर सुकतो. बघा पटकन हा रंग सुकलेला आहे. आता आपण इथं टिकल्या लावून घेऊया. टिकल्या लावल्यावर अजून छान दिसणार आपली पणती. आता मधलं जे फुल आहे ना ते आपण गुलाबी रंगाने रंगवले ना, त्याच्यावर मी आता ही निळी टिकली लावते. बघा आता असं कॉन्ट्रास्ट जर का आपण रंग वापरले, विरुद्ध रंग वापरले तर ते त्या ठिकाणी उठून दिसतं. बघा हे बघा, आता ही मध्ये लावली ना टिकली, बघा आता ही पणती आपली अशी दिसते, छान दिसते ना, हे सगळे खडे चमकतात. <coughs> बघा तर अशा प्रकारे ही आपली एक पणती रंगवून झाली. आता आपण काय करणार आहोत बरं का, हे बघा पणतीच्या आकाराचं हे जे तुळशी वृंदावन आहे की नाही हे आपल्याला रंगवायचंय. तर ते कसं रंगवायचं ते आता आपण बघूया. बघा आधी आपण एकच रंग सगळ्या बाजूनी देऊन घेऊया याला. आता आपण कुठला रंग द्यायचा तुळशी वृंदावनाला? बर, लाल देऊया का? लाल लाल रंग देऊया आपण. बघा हा आहे लाल रंग. लाल रंगाला काय म्हणतात इंग्रजीत? रेड कलर म्हणतात, बरोबर. अशा प्रकारे बघा आता आपण हा लाल रंग देऊन घेऊया. बघा असा लाल रंग द्यायचा आहे. याच्यामध्ये अशी छोटी छोटी चित्र आहेत, स्वस्तिक, त्रिशूळ. बघा अशा प्रकारे रंग द्यायचा आहे आपल्याला. रंग देताना असं खूप छान वाटतं ना. वेगवेगळ्या आकाराच्या खूप अशा पणत्या बाजारात आलेल्या आहेत. बघा पहिल्यासारखं असं एकाच आकाराची पणती नाही, आता खूप बदल झालाय ना. जिकडे रंग दिलाय तिकडे हात ठेवायचा नाही. बघा आता अशी मध्ये जागा आहे ना, तिथे हात ठेवायचा, म्हणजे हाताला रंग लागणार नाही. बघा अशा प्रकारे आपल्याला रंग द्यायचा आहे.
अशा प्रकारे रंग देऊन घेऊया आपण. हे बघा आता असं हे असं दिसतंय. अशा प्रकारे आपण रंग दिलाय. आता आपण कोणता रंग देत आहोत? हा बरोबर सांगितलं, लाल रंग. खूप छान. तुम्ही सगळेजण किती लक्ष देऊन बघताय ना. घरी गेल्यावर असं छानपैकी तुम्ही आईला रंगवून दाखवा बरं का. आणि सोमवारी येताना शाळेत घेऊन या एक सगळ्यांनी रंगवलेली पणती दाखवायला. हे बघा आता आपला हा तिसरा भाग सुरू आहे रंगवायचा. अशा प्रकारे आपण रंगवून घेऊया. रंग कसे तयार होतात तुम्हाला माहिती का? बघा वेगवेगळ्या रंगाची फुलं असतात की नाही, त्या फुलांपासून सुद्धा नैसर्गिक रंग तयार होतात. आणि हिरव्या पानांपासून हिरवा रंग तयार होतो. अशा प्रकारे वेगवेगळे रंग तयार होतात. पणती कशी तयार करतात सांगा बरं? पणती कशापासून तयार करतात? बरोबर सांगितलं, मातीपासून. पण कोणत्या मातीपासून? पणती ही चिकन मातीपासून तयार करतात. चिकन माती का वापरतात बरं? तर चिकन मातीमुळे काय होतं, म्हणजे आपण जर का एखादी वस्तू बनवली तर तिला तडे जात नाहीत, म्हणजे चिरा पडत नाहीत, ती प्लेन राहते. नदीच्या काठी आपल्याला ही चिकन माती मिळत असते. तर चिकन मातीपासून पणत्या तयार करतात. आणि अजून एक असते बघा चिनी माती. चिनी मातीच्या सुद्धा पणत्या असतात, पण आपण मात्र चिकन मातीच्याच पणत्या नेहमी विकत आणायच्या. आता हे आपले चारही भाग असे रंगवून झालेले आहेत. आता आपण मधला भाग रंगवून घेऊया आणि त्यासाठी आपण वेगळा रंग वापरणार आहोत. हा जो चंदेरी रंग आहे की नाही, त्याला सिल्वर कलर म्हणतात. तर हा चंदेरी रंग आपण वापरणार आहोत. बघा, आपण ब्रश धुवून घेतलाय बरं का. ब्रश धुवून पुसून घेतल्यानंतरच आपल्याला रंग द्यायला सुरुवात करायची, नाहीतर काय होतं, दोन रंग मिक्स होतात आणि एक वेगळाच रंग तयार होतो. हो, बरेचसे रंग असे दोन रंग एकत्र मिक्स केल्यामुळे सुद्धा तयार होतात. बघा अशा प्रकारे आता आपण हे रंगवून घेतोय.
बघताय ना सगळेजण तुम्ही? छान. आणि अशा प्रकारे तुम्ही छानपैकी अशी पणती घरी गेल्यावर रंगवायची आहे. बघा, पणत्या कोण तयार करतं? कुंभारवाड्यामध्ये कुंभार पणत्या तयार करतात आणि आपण ह्या पणत्या तिथून विकत आणल्या पाहिजेत. तुम्ही बघू शकता तिथं जाऊन पणत्या कशा तयार होतात ते. पूर्वी पणत्या अशा चाकावर, एक चाक असायचं आणि त्या चाकावर गोल फिरवून पणत्या तयार केल्या जायच्या. पण आता त्या चाकाचं सुद्धा एक नवीन यंत्र आलंय. बटन दाबलं की ते गोल फिरतं आणि चिखलाचा गोळा असा त्याच्यावर ठेवला की त्याची एक गोल पणती तयार होते आणि अशा प्रकारे पणती तयार होते. बघा, आता आपण याला टिकल्या लावणार आहोत. आपण काय करूया, ह्या मोत्याच्या रंगाच्या टिकल्या आहेत ना त्या लावूया. बघा, अशा प्रकारच्या ह्या टिकल्या आहेत ना त्या आपण ह्या ही जी आपली तुळशी वृंदावनाच्या आकाराची पणती आहे ना तिला लावून घेऊया. बघा, अशा प्रकारे असे बघा, अशा प्रकारे आपण ह्या टिकल्या लावणार आहोत. अशा प्रकारे बघा, एक एक टिकली अशी छानपैकी लावून घ्यायची. अशा प्रकारे लावून घ्यायची टिकली. बघा, अशा प्रकारे हे जे चार कोपरे आहेत की नाही तिथे आपण टिकल्या लावणार आहोत. अशा प्रकारे आपण टिकल्या लावून घेऊया. अशा प्रकारे आपण टिकल्या लावून घेतलेल्या आहेत. बघा, दिसते का? छान झाली ना आपली पणती. आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये जे वेगवेगळे आकार आहेत ना, आता आपले हे हा रंग आपला सुकलाय, याच्यावर आपल्याला दुसरा रंग द्यायचा आहे. इथे एक स्वस्तिकचं चित्र आहे, इथं त्रिशूळ आहे, ओम आहे आणि श्री आहे. तर याला आपण एक वेगळा रंग देणार आहोत जो की याच्यावर उठून दिसेल. बघा बरं, लाल रंगावर कोणता रंग उठून दिसेल?
पिवळा, बरोबर सांगितलं. आता आपण हा जो पिवळा रंग आहे ना तो देणार आहोत. हा जो 0 नंबरचा ब्रश आहे ना तर तो आपण बघा अशा प्रकारे हा जो ओम आहे ना ओम, तो आपल्याला इथं रंगवायचा आहे. हे बघा असं अशा प्रकारे आपल्याला हा ओम रंगवायचा आहे. ओके, बघा कसा दिसतोय. त्यानंतर आपल्याला हा इथं श्री आहे लिहिलेलं, ते श्री आपण रंगवून घेऊया. बघा अशा प्रकारे रंगवायचं आपल्याला हे. अशा प्रकारे रंगवून घेऊया. हा स्वस्तिक आहे. अशा प्रकारे बघा किती छान दिसतंय. आणि आता हा एक त्रिशूळ आहे तो आपण रंगवून घेऊया. अशा प्रकारे आपण त्रिशूळ रंगवलेला आहे. बघा अशा प्रकारे आपले छोटंसं तुळशी वृंदावन जे आहे ते रंगवून झालेलं आहे. आता आपण ह्या बाटल्यांची सगळ्या झाकणं व्यवस्थित लावून घेऊया आणि सगळे ब्रश धुवून ठेवायचे बरं का. ब्रश सगळे धुवून पुसून ठेवायचे. आता आपण हे जे तुळशी वृंदावन आहे त्याच्या पणत्या ह्या आपण अशा प्रकारे हे आपलं दिसणार आहे. छान दिसतंय ना? बघा अशा प्रकारे हे दिसणार आहे. अशा प्रकारे आज आपण पणत्या रंगवायला शिकलेलो आहोत. धन्यवाद.